मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, एक गोष्ट अशी आहे, म्हणजे एक लग्न म्हणजे मी लावलं नाही, दुसरीकडून कुठून तरी जमलं आहे. मला ती व्यक्ती सांगायला आली होती, गावडे मी नक्की काय करू आता, म्हणजे काय करता येईल मला, म्हणजे एक मार्गदर्शन विचारायला आली होती ती व्यक्ती. मी कोणाचं नावं घेत नाही, मी कुठल्याच व्हिडिओत अशी कोणाची नावं घेतलेली नाहीत. तर काय झालं होतं त्याचं, त्याने XYZ कुठून तरी असं लग्न जुळवलं होतं स्वतःचं. लग्न जुळवलं, त्या मध्यस्थाला पण बऱ्यापैकी पैसे दिले त्याने, कारण ते लोक म्हणजे घेतात असे, म्हणजे मी घेत नाही म्हणून असं समजू नका, इतर लोक घेतात. तर त्याला त्यावेळी खर्च आला तर 2 लाख, सगळा टोटल खर्च 2 लाख आला होता. आणि म्हणून हेडिंग बघा, हेडिंग काय दिलं आहे मी ते पुन्हा आठवा हेडिंग, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ते आणि तो म्हणतो की माझं पहिलं जीवन चांगलं होतं आणि मी लग्न केल्यानंतर मला खूप त्रास व्हायला लागला, भरपूर उगाच लग्न केलं असं वाटायला लागलं. तर गावडे मी नक्की करू काय, खूप फसलो आहे मी, आता करू काय, काय करता येईल, असं मला या भाषेत विचारायला आला होता. तर ते मी त्याला काय सांगितलं की म्हटलं साहेब हे बघा, यावर माझ्याकडे उत्तर नाही आहे, कारण मी काय करतो, मी जोडायचं काम करतो, तोडायचं काम मी कधीही करणार नाही. कारण माझ्या आयुष्यात ते म्हणजे मला आयुष्यभर पूर्ण आयुष्य संपवलं तरी मला ते शक्य नाही, कारण माझं नेचर पण नाही ते. आणि दुसरी गोष्ट, मला किती पैसा दिला तरी मनापासून लागणार नाही ते, असं की कोणाचा संसार तोडावा किंवा काय. मी दोन्ही पार्ट्यांचा विचार करतो आणि मनापासून प्रयत्न करतो, त्याच्यामुळे मला ते घटना आवडणार नाही. तर एखादा ॲडव्होकेट बघा म्हटलं आणि त्याला विचारा प्रश्न, काय करता येईल किंवा काय कुठली पळवाट आहे का ते त्याला विचारा, ते सांगतील म्हटलं. तर त्याचं झालं काय, त्याने लग्न केलं, खर्च वगैरे भरपूर केला, मस्त की पॉवरफुलमध्ये लग्न केलं, सगळं झालं, दागिने पण घातले भरपूर व्यवस्थित, म्हणजे त्याची परिस्थिती जशी होती त्याने तसं केलं, सगळं मानपान वगैरे सगळ्यांचं झालं, सगळं झालं. आणि तेव्हाचा खर्च त्याला 2 लाख रुपये आला असं. आणि त्याच्यानंतर बायकोच्या डिमांड वाढायला लागली. तुम्ही बऱ्याच घटना अशा बघितल्या असाल की नवऱ्याची डिमांड वाढते, नवऱ्याकडून हुंड्यासाठी पैसे मागतात किंवा काहीतरी करतात असं. पण इकडे बायकोने छळायला सुरुवात केली त्याला, उलटं सुलटं उलटं सुलटं जिणं मुश्किल करून टाकलं. याचं कामाचे खाडे व्हायला लागलेत, कामामध्ये टेन्शन वाढायला लागलं की खूप टेन्शन आलं होतं त्याला. आणि त्याने असाही विचार केला होता की त्या बायकोला संपवायचं, असाही विचार, घाण विचार केला होता त्याने. त्याने स्पष्ट सांगितलं होतं की मला भरपूर डोकेदुखी झाली होती तिची, की तिला नक्की करू काय, हिला सोडायचं आहे पण कसं करू असं.
आणि ती सुट्टा सुटत नव्हती, म्हणजे <laughs> म्हणजे तिला जायचं पण म्हणजे जायचं असेल कदाचित, माहीत नाही, पण तिने सांगितलं काय की मला 12 लाख दे, 12 लाख दे, मी तुला घटस्फोट देते, मी कायमची जाते तुझ्या आयुष्यातून, मला 12 लाख दे. हेडिंग पुन्हा एकदा ऐका माझं. 2 लाखाला बायको केली आणि सोडायचं असेल तर 12 लाख रुपये द्यायला पाहिजे तिला. म्हणजे कसं असतं बघा, म्हणजे लेडीज किती फायदा घेऊ शकते. मागचा एक व्हिडिओ टाकला आहे मी, त्याच्यामध्ये बघा 5 लाख मुलगी जेव्हा घेते हातात तेव्हा ती किती खुश आहे बघा. नोट करा तुम्ही, कारण कसं हे लोक काय बोलायचं आहे ना की फक्त पैसा इथेच किंमत आहे, मग लग्न कशाला करता तुम्ही, टाइमपास, काय फायदा आहे. तर ह्या अशा घटना सर्रास घडतात. आणि आत्ता सिंधुदुर्गातलं जर हे बघाल तर त्या मागच्या वेळी पुढारीला आलं होतं की दिवसाला साधारण 1.5 घटस्फोट होतो आहे. दिवसाला अंदाजे 1.5 घटस्फोट होतो. 1.5 म्हणजे 1.5 कधी होत नसतो, पण सरासरी बोललो हे म्हणजे आताचं उदाहरण, कम 45 घटस्फोट महिन्याला होत आहेत सरासरी, असं ते पेपरला आलं होतं सिंधुदुर्गात. जर सिंधुदुर्गात एवढे होत आहेत तर इतर ठिकाणी पण होतात, सगळीकडे होतात. की सिंधुदुर्ग आघाडीवर आहे असं नाही, भांडणं फक्त सिंधुदुर्गात होतात असं नाही. आणि सिंधुदुर्ग वाईट नाही आहे मुळात, हेही सांगतो, कारण सिंधुदुर्गात कमी प्रकार आहेत. वरच्या पट्ट्यात जर बघाल तर वरच्या पट्ट्यात भयंकर प्रकार असे घडतात, चुकीचे प्रकार घडतात असे, म्हणजे सर्रास घडतात. तर सिंधुदुर्गात पण हे आता घडू लागलेत की आपल्या आपल्या एरियात घडू लागले. तर त्याच्यामुळे कसं लग्न कुठे करायचं, कसं करायचं हा विचार करा. कारण कसं चांगलं दिसतं म्हणून लगेच लग्न होकार द्यायचा आणि लगेच माळ घालायची आणि फटाके फोडायचे, तर त्याच्यानंतर जे काय घडणार आहे याचा विचार आधी करा, कळलं ना. तर त्याच्यामुळे कसं घाई मारू नका कुठेही, एकमेकांचा अभ्यास करा आणि जर तुम्हाला खात्री वाटत असेल तर भानगडीत पडा पुढे जाण्याच्या, नाहीतर मग नाही जायचं. आता माझी वेबसाईट जी आहे ती पण फ्री आहे. आता फ्री आहे म्हटल्यानंतर असं नाही तिथे धोका नाही आहे, तिथे पण धोका आहे, धोका होऊ शकतो भविष्यात. आता मी ठीक आहे लक्ष ठेवेन मी आता, पण पुढे पुढे मी लक्ष किती ठेवेन सांगू शकत नाही, कारण भरपूर लोक येणार, मला इथे पण काम करायचं आहे, म्हणजे तुमच्याशी बोलायचं पण आहे, फोन घ्यायचे आहेत, तुम्हाला मार्गदर्शन पण करायचं आहे व्हिडिओमार्फत, आणि दुसरी गोष्ट साईड पण हँडल करायची. कसं करणार मी, नाही करू शकत.
त्यामध्ये मी उल्लेख केला आहे, मी स्वतः जबाबदार असेन. मी तिथे टिकमार्क करायला लावली आहे तिथे मी. तुम्ही मार्किंग केली तर ठीक, नाही केली तर मला काही फरक पडत नाही. पण तिथे मी धोके सांगितले स्पष्ट की वरील बायोडाटा मी खरा आहे, तिथे टिक करायची. मी स्थळाची खात्री करून लग्न करेन. आता तुम्ही टिक मार्क केलात नाही केलात मला काही फरक पडत नाही, पण तिथे लिहिलं आहे ना, तर समोरील स्थळाची खात्री करून लग्न करेन असं म्हटलात तरी तुम्ही जबाबदार आहात, तुम्हाला करायची आहे. नाही जरी टिकमार्क केला तिथे तरीसुद्धा तुम्ही जबाबदार असणार आहात. कारण काय, हे तिथे मी सांगितलं आहे, समोर स्थळाची खात्री करणार का, तर नाही, नाही ना, मग तू धोकादायक कोण झालं, तुम्ही चुकलात. म्हणजे मी माझी वाट मोकळी केली, मला माझ्यावर आक्षेप येईल ही वाट मी मोकळी केली. तुम्ही विचार करा, जर समोरील पार्टी खरी वाटत असेल तरच एकमेकांना नंबर शेअर करा, कळलं ना? कारण धोका होऊ शकतो, आजकाल खूप फ्रॉड चालले आहेत. तर त्याच्यामुळे कसं, वेबसाईटवरती अर्ज भरल्यानंतर तुमचा फोन नंबर कोणाला दिसत नाही किंवा ईमेल किंवा ॲड्रेस कोणाला दिसत नाही, परंतु तुम्ही स्वतः जर नंबर शेअर केला तर त्याला जबाबदार कोण आहे, तुम्ही आहात. कारण तुम्हालाच नंबर शेअर करावा लागतो, कोणाला तरी करावा लागतो. म्हणजे समोरील पार्टीचा तुम्ही नंबर घेणार नाही तुम्ही तरी देणार. त्याच्यामुळे कसं की हे तुम्ही स्वतःच्या मर्जीने करता. इथे मी सांगितलं आहे का कोणाला नंबर द्यायला नाही, म्हणजे याचा अर्थ काय, विचार करून एकमेकांना नंबर द्या, थोडंसं आधी बोला, एकमेकांशी चर्चा करा मेसेजवरती की तुमचं काय म्हणजे घरात तुमच्या अपेक्षा काय आहेत किंवा घरात कोण लोकं असतात किंवा काय, त्यांची लग्न झाली का किंवा काय, सगळं विचारा. किंवा तुमच्या भविष्यातील अपेक्षा काय आहेत हे सगळं विचारायचं आणि मग लग्न करायचं. काही मारून डायरेक्ट नंबर नाही द्यायचा कोणाला, मेसेज फुकट आहेत, नंबर डायरेक्ट नाही द्यायचा. आणि वायफळ चॅटिंग पण कोण करताना आढळलं तर त्याला ब्लॉक करू शकता, ते करा. आणि नुसतं ब्लॉक करू नका, तर मला सांगा गावडे असं असं अमुक व्यक्तीने मला असं असं मेसेज टाकला, स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा, मला कळेल. कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय की मी त्या व्यक्तीचं काय करायचं हे मी ठरवू शकतो की बाबा त्या साईडला तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती योग्य आहे का, हे मी विचार करेन त्याच्यावरती. आणि मग असेल योग्य तर ठेवणार, नाही तर मग त्याला उडवून टाकणार. मग जबाबदारी मी माझी लागली ना. पण तुम्ही सांगायला पाहिजे की हा माणूस चुकीचा आहे किंवा हा माणूस मला त्रास देतो आहे किंवा ही मुलगी मला त्रास देते, हे सांगायला पाहिजे मला. तर तो ऑप्शन मी ठेवला आहे. तर त्याच्यामुळे कसं साईडवर कोण मध्यस्थ नसतो, सगळं करायचं असतं ते तुम्हाला करायचं असतं. हे सगळं फ्री आहे, टोटली फ्री ठेवलं आहे, कारण मी तिथे कोणाला मदत करत नाही, कोणाला उत्तर द्यायला मी नसतो तिथे. हे तुम्हीच करत असता. आणि हे सगळं जो काही साईडचा खर्च आहे तो सगळा मी करतो आणि तुम्हाला मात्र ती साईड पूर्णपणे फुकट वापरायची आहे. तर त्याची काळजी घ्या, तिथे धोका होऊ शकतो.
कळलं ना? पुन्हा सांगतो मी, कारण इतर साईडवर सर्रास होतात ते काय, ते कमवण्यासाठी साईड असतात, पण माझी ही साईड कमवण्यासाठी नाही आहे. तरीसुद्धा धोका होऊ शकतो, फेक व्यक्ती येऊ शकतात त्याच्यावरती. कळलं ना? तेव्हा जबाबदारीने तिथे स्वतःचं उत्तर कसं द्यायचं काय हे विचार करून उत्तर द्या. आणि काळजी घ्या, चांगलं घडणार आहे तिथे. जे निराश आहेत त्यांना पण स्थळं भेटणार. कारण काय, माझी साईड भारतामध्ये कदाचित असेल साईड अशी, माहीत नाही मला, पण मी सर्च केल्यावर मला तरी अजून मिळालं नाही की फ्री साईड अशी आहे कोण कुठे. तर ही जी साईड आहे वधूवार्ता, ही टोटली फ्री आहे. टोटल म्हणजे लग्न जुळलं तरी पैसे द्यायचे नाहीत, एवढी फ्री आहे. म्हटल्यानंतर याची जाहिरात होणार, आज ना उद्या जाहिरात होणार. आता ही साईड नवीन आहे, पण भविष्यात हिची जाहिरात होणार आणि जाहिरात झाली तर टोटल सगळे लोक या वेबसाईटवरती येणार. कुठल्या? vadhuvarta.comवरती. म्हणजे काय, सगळ्यांची लग्न फ्रीमध्ये जमणार. पण त्याला मेहनत कोणी घ्यायची आहे? तुम्ही आणि मी. म्हणजे काय, मी जाहिरात करतोय, तुम्ही पण जाहिरात केली पाहिजे. लग्न तुमचं आहे, पण काळजी कोण घेतं आहे? मी घेतो आहे. पैसा कोणाचा लागला आहे? माझा लागला आहे. एवढं सगळं करतो आहे, तर तुम्हीसुद्धा एखादा व्हिडिओ शेअर केलात तर तुम्हाला काही त्रास होणार नाही आहे. व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, कुठेतरी कोणाचं भलं होईल. आपलं नाही लग्न झालं तर निदान दुसऱ्याचं कोणाचं तरी होईल. साधी गोष्ट आहे ना. आणि दुसरा आनंदी बघून आपल्याला आनंद होणार का दुःख होणार? कळलं ना? समजा एक आपण शेअर केली आणि आपल्या मित्रामध्ये कोणाचं जमलं नाही, पण त्याने शेअर केली कुठेतरी आणि दुसऱ्या कोणाचं लग्न जमलं, तर तो अप्रत्यक्षरित्या जो आशीर्वाद देणार ते आशीर्वाद आपल्याला कळत नकळत भेटणार आणि इतकं पुण्य कुठे भेटणार नाही. त्यामुळे म्हणून शेअर करा व्हिडिओ, व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. माझे व्हिडिओ वायफळ नाही आहेत, त्यामुळे शेअर करण्याचा प्रयत्न करा. मी भरपूर मेहनत घेतो इथे, प्रत्येकाला जागा करतो आहे, खूप प्रसंग सांगतो आहे, भयानक घडलेले प्रसंग असतात लोकांवर, कोणी कोणाला फसवलं आहे, काय केलं आहे, सगळं मी सांगत असतो, ते जागं करत असतो. तुम्हीसुद्धा मला सहकार्य करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, किंवा तुम्हीसुद्धा जनजागृतीचे व्हिडिओ बनवा आणि तुम्ही शेअर करा, काही करा, पण लोकांना जागं करा, आज त्याची गरज आहे. धन्यवाद. व्हिडिओ लांबतोय त्याच्यामुळे मी रजा घेतोय. नमस्कार.